सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर पोलीस भरतीसाठी डेली एखादी अपडेट किंवा एखादी न्यूज तुमच्यापर्यंत येत असते, मग त्याच्यावरून सर तुमचं मत काय वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. आणि मग काल एक बातमी अशा पद्धतीने आलेली होती की पोलीस भरतीला म्हणजे कधी वेळ लागणार, म्हणजे ज्या काही 15,631 जागा पडलेल्या होत्या त्या पडून जवळजवळ 1.5 महिना 2 महिने होत आलेले आहेत, अजूनही भरती पडलेली नाही आहे किंवा जागाच फक्त येऊन बसलेल्या आहेत, पुढं काहीच होत नाही आहे. यासाठी एक काल न्यूजपेपरला बातमी आलेली होती आणि ती मग मुलांनी परत पाठवली, सर असं काय, मग आता ह्यांनी केलं म्हटल्यानंतर लगेच ॲड पडणार का वगैरे वगैरे, अशी सगळी काही इन्फॉर्मेशन होती. थोडक्यामध्ये त्याचं एक विश्लेषण आपल्याला करायचं आहे. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिसमध्ये किंवा स्टडीमध्ये एक खंड पडण्याची एक अजून एक बातमी ती म्हणजे जी की पोलीस भरती आहे ती पुढची 4 महिने 5 महिने 6 महिने होणार नाही वगैरे वगैरे. सो ह्या दोन गोष्टी आहेत, त्यातले ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज काय, आपण त्या बातम्यांना कशा पद्धतीने घ्यायचं आणि काय करायचं याचं संपूर्ण विश्लेषण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे जिथं अतिशय महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केल्या जातात, त्याची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर जी बातमी होती ती बातमी थोडक्यामध्ये आपण वाचूयात, पूर्ण न वाचता. निर्णयाला 2 महिने झाले, पोलीस भरती कधी होणार क्वेश्चन मार्क दिलेला आहे. असं करून भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा सरकारला सवाल म्हणून त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे काही लोक काही विद्यार्थी मिळून जे बातमी द्यायला गेलेले होते त्यांच्यासाठी हा विषय आहे, लक्षात ठेवा. तर 15,631 जागा, त्याच्यात मंत्रिमंडळाचा विषय जे पाठीमागं प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण डेली सांगतोय तेच याच्या बातमीमध्ये टाकलेलं होतं की एवढे एवढं झाले, असंच झाले, एवढे दिवस झाले, जागांचे काय विषय नाही आहे, भरती कधी पडणार, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आचारसंहिता पुढे आहेत, ह्याच्या अगोदर भरती पाडायला पाहिजे, त्याच्यानंतर भरतीची फिजिकल चालू झालं पाहिजे वगैरे वगैरे, जे मी डेली सांगतोय तेच त्याच्यामध्ये दिलेलं आहे. विषय अशा पद्धतीनं आहे की याच्यामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की पाठीमागचे सगळे दिवस जरी त्यांनी सांगितलं तर याच्यामध्ये पाठीमागं जे काही मराठा आरक्षणाचा विषय आहे, 10 ऑक्टोबरचा एक विषय होता, तो अजून का सुटलेला नाही, तिला तसाच आहे. त्यानंतर बाकी अजूनही गोष्टी आहेत, वयवाढीचा विषय पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. अजूनही सांगतोय SRPF चालकच्या अजून रिक्त जागेचा अहवाल यायला नाही आहे. त्याच पद्धतीनं पदोन्नतीचा एक विषय आणि त्याच पद्धतीनं 4 दिवसापूर्वी अनुकंप तत्वावरती देवेंद्र फडणवीस यांनी जे काही नियुक्ती दिल्या त्या नियुक्तीमध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं होतं की पाठीमागं आम्ही एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती केलेल्या होत्या, आता ह्यावेळी समोर स्थानिक स्वराज्य संस्थांचे इलेक्शन आहेत, मराठा आरक्षणाचा विषय आहे आणि मग हे अजून सुद्धा मुद्दे सोडून आम्ही 2026ला सगळ्या भरत्यांचा एक मेगा भरतीचा प्लॅन किंवा भरतीचं वर्ष म्हणून 2026ला बघणार म्हणून त्यांनी सांगितलं होतं. मग या काळामध्ये उरलेल्या 2-3 महिन्यामध्ये आम्ही काय करणार आहोत असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जे की रिक्त जागेचे अहवाल असतील किंवा सेवा प्रवेश नियमामध्ये काही चेंजेस असतील, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला करायला वेळ पाहिजे. सो अशा पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. पण येऊन ज्या ठेपलेल्या भरत्या आहेत त्याच्याबद्दल त्यांनी काही बोललेलं नव्हतं, लक्षात ठेवा. त्यावेळी मी सांगितलं होतं की आळसात जाऊ नका. आत्ताही सांगतोय की ही जी बातमी आहे ह्याच्यामध्ये अजून एक त्यांनी मुद्दा सांगितलेला होता, तो पण तुमच्यापर्यंत पोहोच करतोय की वार्षिक वेळापत्रक तयार करा. आता त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय तर बँकिंग, UPSC, MPSC या स्पर्धा परीक्षांचे वार्षिक वेळापत्रक तयार केले जाते, मात्र पोलीस भरतीचे कोणतेही वेळापत्रक तयार केले जात नाही. याचा पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा फटका बसतो. त्यामुळे UPSC, MPSC प्रमाणे पोलीस भरतीचेही वार्षिक वेळापत्रक तयार करावे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना पुढील नियोजन करण्याचे सोयीचे होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो UPSC, MPSC या त्यांच्या स्वतंत्र संस्था आहेत, लक्षात ठेवायचं, आयोग आहे, सो त्यांना त्यांचा अधिकार आहे, लक्षात ठेवायचं. पण तिथं ज्या भरती असतात त्या कमी प्रमाणात असतात, लय जास्त प्रमाणात नसतात. मागच्या वेळी 2019च्या 19-20ला जो कोविड आला त्याच्यामुळे जागा तटलेल्या होत्या, म्हणून त्यानंतर भरती मोठी झालेली होती. त्यानंतर तुटपुंच्या भरत्या वर्ग 2 वर्ग 3च्या MPSC UPSC मधून होत असं लक्षात ठेवायचं. एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात भरत्या होत नसतात, 16,000, 17,000, 18,000 ह्या विषय असतोय. सो ह्याच्यामध्ये जर गेलं तर तिथं सुद्धा 3-4 वर्ष ज्या भरत्या आहेत त्यांना वेळ लागतोय आणि इकडे सुद्धा पोलीस भरतीला सुद्धा खूप मोठा वेळ लागतोय. पण इकडं जर आयोग तयार करायचं म्हटलं तर मग यांना वार्षिक भरती पाडावी लागेल आणि ते सरकारला फायद्याचं ठरणार नाही, लक्षात ठेवायचं. सो आपण म्हटलं म्हणून ते डोक्यावर घेतील असा विषय नसतो, कारण की मग इकडं आयोग तयार करावा लागेल, आयोग केला की मग वार्षिक वेळापत्रक करावं लागेल आणि मग इयरली भरती करावी लागेल आणि ही भरती त्यांना करायची नसेल सरकार, लक्षात ठेवायचं. हा सरळ सरळ मुद्दा आहे. म्हणून 2 वर्षाचे मिळून एकत्र भरती घेतात, 3 वर्षाचे मिळून एकत्र भरती घेतात. पिरियड गेला, वेळ गेली, अजून 2 वर्ष काढले की आपला कार्यकाळ संपतोय, संपलं, मग पुढच्या सरकारवरती आलो निवडून तर बघूया, नसेल तर नाही, अशा पद्धतीने त्यांची मेंटॅलिटी असते. सो हा एक विषय आहे. दुसरा विषय घेऊयात, तो म्हणजे खूप काही मेसेज फिरवण्यात आली, मग विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण येतंय आणि मग सांगतात की सर ह्या मेसेजचं मिनिंग काय, होय सर हे खरं आहे का, तुमचं मत सांगा प्लीज प्लीज, अशा पद्धतीनं. तर त्याच्यामध्ये सांगितले 4-5-6 महिने पुढच्या भरती होणार नाहीत. हे बघा, जे टेक्स्ट मेसेज असतात त्याला कोणत्याही पद्धतीनं काही धागेदोरे नसतात, लक्षात ठेवायचं. ह्याच्यामध्ये मी म्हणतोय जर 100% पैकी 80% मुलं ही प्रॉपर जर प्रॅक्टिस करत असतील तर त्यांच्यामध्ये थोडंसं मेंटॅलिटी चेंज करण्यासाठी हे असे साप सोडले जातात, जेणेकरून तो डसला तर ते 30% तिथं दांड्या पडतील आणि मुलं घरात बसतील. किंबहुना 2 टाइम प्रॅक्टिस करत असतील, 1 टाइम प्रॅक्टिस असतील, निवांत येतील, रिलॅक्स होतील. लक्षात ठेवा, इथं स्टॅमिनाचा विषय, एन्ड्युरन्स, स्ट्रेंथ, कोअर प्रॅक्टिस वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी ह्या काय एका दिवसात तयार होत नसतात. जायला मात्र थोडासा वेळ लागतो, पण मिळवायला जास्तीत जास्त वर्ष लागतात, लक्षात ठेवायचं, कारण स्पोर्ट्समध्ये आयुष्य गेले आमचं, आम्हाला माहिती आहे. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचा विषय की आळसामध्ये जाऊ नका. ते कितीही मुंदत म्हणतात ना 4 महिने, येस होय बोला, 4 महिन्यामध्ये मी 8 मार्क 10 मार्क वाढवून दाखवतो. ते फिजिकल ते लेखी दोन्हीमध्ये मिळून मला 10-15 मार्क वाढण्याची पॉसिबिलिटी माझ्याकडे आहे. 4 महिने म्हणले तर, 2 महिने म्हणले 4 मार्क वाढवेन, 1 महिना म्हणला 2 मार्क वाढवेन. पॉझिटिव्हिटीने चला.
अजिबात उलटा विचार करू नका. येस, आता त्यांनी सांगितलं 4 महिने होणार नाही, हा आळसात बसला, पुढे गेला आणि 15 दिवसात भरती पडली, बसा मग हा तोंडावर पडतोय, त्यावेळी मग तो अजूनच डाऊन होतोय आणि मग रडायला चालू करतोय आणि मग शॉर्टकट यश बघायला जाते, जे शॉर्टमध्ये कट करते. असा विषय नसतो, असा विषय नसतो. तुमच्याकडे सातत्य पाहिजे आणि प्रत्येक दिवसागणित तुम्ही त्या दिवसाला पॉझिटिव्ह घ्यायला पाहिजे, लक्षात ठेवायचं. तर आणि तरच तुम्हाला वर्दी भेटणार आहे, अदरवाईज मग तुम्ही तोंडावर आपटणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळे जे मेसेज टेक्स्ट स्वरूपात फिरतात ते सुद्धा रात्री रात्री डिलीट केले जातात. 8-8 मेसेज, 10-10 मेसेज, 15-15 मेसेज डिलीट केलं, लक्षात ठेवायचं. पाठीमागची ही जी आता परवा एक अपडेट पडलेली होती की भरती पडली, पोर्टलला आलं, असं झालं आणि तसं झालं, आजही सांगतोय, परखड आहोत, सत्य आहोत, एकही मेसेज डिलीट केलेला नाही आहे टेलिग्रामवरती. सगळ्या मुलांना माहिती आहे, जेवढे काय असतील तेवढे. आमच्याकडे काय 50,000, 70,000, 1 लाख, 2 लाख, 3 लाख काही नाही आहेत. जे काय आहेत 17-18 हजार ते सगळे आहेत आणि युट्यूबचे मिळून सगळे मिळून 50,000 होतात. सो हे जे आहे त्यांना माहित आहे आपण काय चीज आहोत. गेले ही चौथी भरती आले तोंडावरती तुमच्यासमोर. ज्या दिवशीपासून आलो त्या दिवशीपर्यंत आजपर्यंत एकही मेसेज टेलिग्रामचा डिलीट केला नाही आहे. सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती की हे दोन अपडेट ज्या होत्या की ती भरती कधी पडणार, ग्रीन सिग्नल कधी पडणार आणि पाठीमागची पार्श्वभूमी त्याच्यामध्ये मांडून त्यांनी सरकारला फक्त सवाल केलेला आहे, पण सरकारला जे पाहिजे तेच करते, लक्षात ठेवायचं. त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत मांडलेल्या आहेत. आणि नंतर आताच्या घडीला जे अजून एक मेसेज फिरतोय की भरतीच्या बाबतीत 4-5 महिने लेट होणार, असं होणार, ते होणार, काही होऊ दे, 4 महिन्यानं होऊ दे मी मारणार, 2 महिन्यानं उद्या मी मारणार, उद्या जरी पडलं तरी सुद्धा मारणार, लक्षात ठेवा, ही मेंटॅलिटी पाहिजे. म्हणून आज भर उन्हात सकाळी 9-10 मुलांना बोलवणार आहे मी स्वतः. आज रविवार असतो, आज सगळ्यात मोठं प्रॅक्टिस असतं आपलं. जवळजवळ 9-10 बोलवणार, ते दुपारी 2ला ग्राउंड चालू करीन, 2ला भर उन्हात प्रॅक्टिस करणार. आणि ही मुलं 11-11 महिन्याची बॅच आहे, 7-7 महिन्याची सुद्धा बॅचेस आहेत, आउट ऑफ मार्क मारणार हे मात्र नक्की आहे. त्यामुळं आपल्याला वेळ नाही. आज दिवसभर आता हा व्हिडिओ झाला की आपण चाललो, संध्याकाळी 4, 5, 6 नंतरच आपण फ्री आहे. रविवार एक दिवस मिळतो, तो सुद्धा विद्यार्थ्यांबरोबर दिवसभर द्यायचा, काय पण होऊ दे, त्याला त्या गोष्टीची सवय झाली पाहिजे. कारण की डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी अशा पद्धतीने महिना सरत जातील, हिवाळा संपेल, थंडी संपेल, भर उन्हात ग्राउंड होणार आहे, मंडपाचं नाटक होणार आहे, मंडपातलं ऊन, मंडपातली सावली ही सगळी बाहेर जाणार आहेत आणि पोरांना उन्हातच पाहायला लागणार, लक्षात ठेवायचं. समज काय म्हणतोय? सो सगळे विषय वेगवेगळ्या पद्धतीने असतात. पूर्ण जवळजवळ पाठीमागे 2021च्या पोलीस भरतीमध्ये 7 ते 8 मिटिंग झालेल्या होत्या डिपार्टमेंटसोबत. मी होतो प्रमुख, मला माहिती आहे चांगलं काय असतात. त्यामुळे सगळ्या गोष्टी इथं सांगत बसत नाही, तरी सुद्धा सांगतोय की ह्या सगळ्या गोष्टींची सवय त्या मुलांना झाली पाहिजे. कारण की उद्या कुठेही कसाही बंदोबस्त लागतोय, कुठेही कुठंही बंदोबस्त लागतो, तिथं तुम्हाला सूट होण्याची गरज असते, लक्षात ठेवायचं. इथं नाटक करून नाही चालत. समोर काय म्हणतोय, एकदा तुम्ही खाकी चढवला की संपला विषय बघा, तुम्ही झाला महाराष्ट्र सरकारचे, मग काय विषय नाही आहे. तुम्ही काय पण करायचं आणि ह्या महाराष्ट्रासाठी झटायचं, कायदा सुव्यवस्था टिकवायची, बाकी सगळ्या गोष्टी तुमच्या हातामध्ये असतात. सो या सगळ्या गोष्टींची जाणीव होण्यासाठी आज भर दिवसात दिवसभर उन्हात उभा करून पोरांना खायला प्यायला काही देणार नाही, काही नाही, आणि ग्राउंड घेणार, 100% पोरं आउट ऑफ मारणार. एवढा मोठा जर कॉन्फिडन्स त्या कोचला असेल तर पोरांच्या अंगामध्ये बळ किती असेल हा विषय सगळा वेगळा आहे. सो नंतर कळेल ह्या 2024-25 भरतीमध्ये की निकाल कसा नाचतोय. टेलिग्रामला फक्त मेसेज बघून एकेकांचे जायला चालू होते, एवढं मोठं निकाल लक्षात ठेवायचं. यावेळी सुद्धा दाखवून देतो, विषय शेवट आहे. सो अशा पद्धतीनं अजूनही सांगतोय की आपल्यामध्ये दुजाभाव करणार मी नाही आहे की चुकीची माहिती सांगणं आणि पोरांच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने न्यूनगंड तयार करणं. मी अजून सांगतोय की उद्या पडली तर उद्या किती मार्क घेणार तेवढी सांग, आज संध्याकाळी पडली तर आज किती मार्क घेणार सांग. सर मी 38 घेतोय, 32 घेतोय, 34 घेतोय, 40 घेतोय, 42 घेतोय, 44 घेतोय, जे काय असेल ते मी करणार म्हणजे करणार, ह्या मताने तुम्ही पाहिजे लक्षात ठेवायचं. बाकी सोशल मीडिया आहे, ऑफ सीझन आहे, कोण काय पण सांगत बसेल, कुणाचं काय ऐकत बसू नका. आपलं ग्राउंड, आपली लेखी किती पद्धतीने आहे याचा विचार करायचा लक्षात ठेवायचं. वेळ आताच आहे, आताच तयार करा. सो अशा पद्धतीने ह्या दोन महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीची तयार करणाऱ्या तमाम विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 15,000 प्रश्नसंच असलेली PDF batch आपण घेऊन आलेलो आहोत. सगळ्यात मोठी आहे लक्षात ठेवायचं, तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये भेटणार आहे. जवळजवळ 15 विषय याच्यामध्ये क्लिअर केलेले आहेत. 15 विषय याच्यामध्ये जवळजवळ मराठी व्याकरण असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, त्याच पद्धतीने सामान्य ज्ञानमधले सगळे विषय, सगळे महाराष्ट्राचा इतिहास, जवळजवळ महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, त्या पद्धतीनं भारताचा भूगोल आहे, भारताचा इतिहास आहे, त्या पद्धतीनं सायन्समध्ये जर सगळे विषय चारचे चारी, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र वगैरे सगळेचे सगळे, पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न आणि जिल्हावाईज प्रश्न, सगळे सगळे 15 सब्जेक्टचे सगळं पूर्ण करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मागील सगळ्या 2017 पासूनच्या आतापर्यंतचे सगळे क्वेश्चन पेपर जिल्हा वाईज सुद्धा सोडवून दिलेला आहे, घटक वाईज विश्लेषण दिलेलं आहे. जेवढं काय करता येईल तेवढं केलंय. वर्ग 2 लेवलचे सुद्धा क्वेश्चन घेतल्यात, कारण प्रत्येक पेपरमध्ये हे जवळजवळ 12 ते 14 प्रश्न हे हार्ड लेवलचे असतात आणि हेच तुमचा पेपर अवघड करून टाकतात आणि मग तुमचा फायनल मेरिट कमी येते आणि मग परत माथ्यावरती काहीतरी करायचं आणि हा विषय करायचा. अजूनही सांगतोय, पॅटर्न कसा आहे हा लय महत्वाचा आहे, कल कोणत्या साईडनं वळलाय हा खूप महत्वाचा आहे. ढीगभर पुस्तक घेऊन वाचून वाचून काही होणार नाही लक्षात ठेवायचं, कारण की 17 पासून 18, 19, 21, 22, 23 आणि 24, 25ला काय विचारतील ह्या बेसवरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सुद्धा तुम्हाला दिलेला आहे, अतिसंभाव्य म्हणतोय. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्रातली पोलीस भरतीतली जवळजवळ 36 जिल्ह्यांसाठी अतिशय महत्वाची PDF आहे. 36 जिल्ह्यातल्या पोलीस भरतीसाठी तयार करणाऱ्या प्रत्येक पदासाठी तुम्ही शिपाई, चालक असेल, SRPF असेल, कारागीर असेल, बॅट्समन असेल, कोणत्याही पदाची तयारी करा, तुम्हाला सगळ्यांना ही PDF महत्वाची ठरणार आहे. त्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन PDF सुद्धा 99 रुपयाची फ्री भेटते, ज्याच्यामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कशा पद्धतीनं प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन पाहिजे त्याच्यावरती मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर 100 मीटर, त्याच पद्धतीने 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रोसाठी एक प्रॉपर डाएट प्लॅन तयार केलेला आहे. तो सुद्धा तुम्हाला 3 पेजेसचा डाएट प्लॅन आहे, प्रॉपर ॲथलीटसाठी तयार केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबत फ्री देतोय. सो एवढं सगळं 15,000 क्वेश्चन पेपर, हे PDF वगैरे डाएट प्लॅनची जवळजवळ 699 रुपये प्राइस असताना आपण फक्त महाराष्ट्रभर देतो 399 रुपयाला.
महाराष्ट्राला कोणत्याही जिल्ह्यातनं, कोणत्याही तालुक्यातनं, कोणत्याही घरातून असाल तर फक्त एकच ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. एकच मेसेज, 15,000 PDF म्हणून तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये PDF भेटते. सो आत्ताच विचार करा, ढीगभर पुस्तकांचा गट्टा वाचण्यापेक्षा एकच PDF वाचा आणि बघा, इतिहास तुमच्या नावाचा असणार आहे, जो कधीच कोण पुसणार नाही. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना PDF हवे असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करायचा आहे. 5 मिनिटात तुम्हाला PDF घर बसल्या बसणार आहे. आणि ह्याला पिरियड वगैरे काय नाही आहे, कितीही वेळा वाचू शकताय आणि कितीही वेळा काही करू शकताय, अजिबात डिलीट वगैरे होणार नाही. शेवटच्या दिवसापर्यंत तुम्ही वाचणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं ज्याला गाजायचं आहे, वाजायचं आहे, ज्याला गुलालामध्ये रंगायचं, त्यांनी वेळ न घालवता ह्या स्क्रीनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. सो आपण भेटूया पुढच्या वेळेमध्ये. आज संध्याकाळी कदाचित लाईव्ह येणार आहे, त्यासाठी पटकन आपला हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा व्हिडिओची जे टेलिग्राम चॅनलची लिंक देतोय आणि त्या टेलिग्रामवरती आपण लाईव्हची लिंक पाठवतोय. तुमचे जे काही प्रश्न असतील ते घेऊन या, संध्याकाळी आपण तिथं भेटूयात. सो सगळ्या सर्व विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय. आम्ही इथं थांबतोय तोपर्यंत धन्यवाद.